राज्यात विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर पुढे होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिंतूर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे प्रदेश सचिव सुरेश नागरे, काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब गटाचे माजी जिल्हाप्रमुख संजय साडेगावकर, संत भगवान बाबा युवक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लक्ष्मणराव बुधवंत, जिल्हा परिषदेचे माजी सभापती बाळासाहेब घुगे, लिंबाजीराव पुंजारे, अविनाश काळे यांच्यासह अनेक आजी माजी सदस्यांनी शनिवार अठरा जानेवारी रोजी साईबाबाच्या शिर्डीत मद मतदारसंघातील पुढील रणनीती ठरविण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटात प्रवेश करत आपल्या मनगटावर घड्याळ बांधली आहे. या खळबळ उडवून देणारी या घटनेने जिल्ह्यातील राजकारणाला वेगळी दिशा मिळणार आहे. पक्षाच्या वतीने देण्यात आलेल्या प्रसारमाध्यमांना गणेशराव मुंडे, राजेंद्र नागरे, प्रकाशराव देशमुख, केशवराव बुधवंत, ॲडव्होकेट सुनील बुधवंत, विनायकराव आडे, बाज मोहम्मद फै मोहम्मद उस्मान खान, रामजी घुगे, पंडितराव घोलप, राजेश चव्हाण, गजानन वराड, अनंतराव कोरडे, केशवराव घुले, सौ कमल लोखंडे, भागवत जोगदंड, अमित राठोड, गजानन घुगे, तहसीन जाफर मियाँ देशमुख, रावसाहेब मुसळे, सुधाकर नागरे, कुबेर हुलगुंडे, भास्कर नागरे, सुधाकर घुगे, भारत घुगे, संजय घुले, उमेश दराडे, श्रीनिवास घुगे, पवन भालेराव, उद्धव दराडे, प्रभाकर आघाव, रमेश राख, अनिल लांडगे, जगन्नाथ काळे, पंढरी डोईफोडे, मोबिन कुरेशी, उस्मान पठाण, रामेश्वर राठोड, सोहेल अहमद, अब्दुल कदीर, जाबेर मुल्ला, वशीद मजीद पठाण, सय्यद हाशम सय्यद अली, रामप्रसाद मागाडे, अर्जुन व नानासाहेब निकाळजे, बाबासाहेब मेहत्रे, सुधाकर कुरे यांची नावे प्रवेशकर्ते म्हणून जाहीर करण्यात आली आहेत. याशिवाय इतरही प्र अनेकांनी प्रवेश केला आहे. गेल्या काही दिवसापासून या मतदारसंघात हे नेते व माजी सदस्य हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या संपर्कात होते. पक्षाध्यक्ष पवार यांनी हिरवी झेंडी दाखवताच माजी सदस्यांनी शनिवारी पक्षाच्या शिर्डी येथे झालेल्या अधिवेना अधिवेशनात प्रवेश केला. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राज्यसभा खासदार श्रीमती सुनेत्रा पवार यांच्यासह पक्षाचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते.